नमस्कार, ध्यास अभंगाचा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संत एकनाथ महाराजांचा एक सुंदर भावपूर्ण अभंग पाहणार आहोत. आधी अभंगाची थोडक्यात माहिती सांगते. हा अभंग भाटियार या रागामध्ये गायलेला आहे. या रागाचा थाट मारवा आहे. वादी म म्हणजे मध्यम आणि संवादी सा म्हणजे षडज आहे. याची जाती संपूर्ण संपूर्ण आहे. यामध्ये रे हा कोमल आणि बाकी सर्व शुद्ध स्वर आहेत. आता आरोह आणि अवरोह बघू. आरोह सा रे ग म प ध नि सा. आता अवरोह सा नि ध प म ग रे सा. आता अभंग प्रस्तुत करते. देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडोने दी, संसार व्यसनी पडोने दी, नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम. वाऊगाची भ्रम नको देवा, वाऊगाची भ्रम नको देवा, नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम. पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, हाची माझा नेम सिद्धी नेई, हाची माझा नेम सिद्धी नेई, नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम. वाउगाची भ्रम नको देवा, वाउगाची भ्रम नको देवा. नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम. आणि कमगणे नाही नाही देवा, आणि कमगणे नाही नाही देवा. एका जनार्दनी सेवा दृढ देई, एका जनार्दनी सेवा दृढ देई, एका जनार्दनी सेवा दृढ देई, एका जनार्दनी सेवा दृढ देई. नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम. वाउगाची भ्रम नको देवा, वाउगाची भ्रम नको देवा. नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम. देवा माझे मन लागो तुझे चरणी, सा सा ध प ध प म ग प ग ग रे सा. देवा माझे मन लागो तुझे चरणी, सा सा ध प ध प म ग प ग ग रे सा. संसार व्यसनी पडोने दी, सारे म ग प प प ध नि सा नि ध प म. संसार व्यसनी पडोने दी, सारे ग म ग प प प ध नि सा नि ध प म. अंतरा. नामस्मरण घडो संत समागम, सा सा ध प ध प म ग प ग ग रे सा. नामस्मरण घडो संत संत समागम. सा सा ध प ध प म ग प ग ग रे सा. वाऊगाची भ्रम नको देवा. सारे मग प प प ध नि सा नि ध प म. वाऊगाची भ्रम नको देवा. सारे मग प प प ध नि सा नि ध प म. दुसरा अंतरा. पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम. म प ध प सा सा रे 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 गे रे सा. पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम. म प ध प सा सा रे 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 गे रे सा. हाची माझा नेम सिद्धी नेई. सारे मग प प प ध नि सा नि ध प म. हाची माझा नेम सिद्धी नेई. सारे मग प प प ध नि सा नि ध प म. आता शेवटचा अंतरा. आणि मागणे नाही नाही देवा. गे गे रे गे रे सा. गे गे रे गे रे सा. आणि मागणे नाही नाही देवा. गे गे रे गे रे सा. गे गे रे गे रे सा. हे का जनार्दनी सेवा दृढ देई. पद सा नि सा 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 रे गे रे सा. हे का जनार्दनी सेवा दृढ देई. प ध सा नि सा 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 रे गे सा सा. एका जनार्दनी सेवा दृढ देई. ध ध ध ध ध प म म प ग रे सा. एका जनार्दनी सेवा दृढ देई. ध ध ध ध ध प म म प ग रे सा.